तर हे दोघं ड्रायव्हरांचा जे क- किती प्रेम होतं ते हैदराबादहून लिहून दिला आणि हे इकड माणसांनी <laughs> लिहून घेतलं आणि पाचशे कोटी रुपयेचा व्यवहार पाचशे रुपयेचा बॉन्ड पेपरवर संपला की नाही माझ्या ह्या माणसाची काही संबंध नाही आहे. अरे तो बिचारा पाचशे कोटी रुपयेचा मालक आहे आणि तो तुमची गाडी चालवत आहे वीस हजार पंचवीस हजार रुपया मध्ये. स्टॅम्प ड्युटी भर भरायला पाहिजे होते. साडेसहा कोटी रुपयेचा तोटा नुकसान सरकारला झालेला आहे, साडेसहा कोटी रुपयेचा.
संभाजीनगर सारख्या शहरामध्ये मुख्य रस्त्याच्या बाजूला साडेआठ एकर जमीन, ती पण पाचशे कोटींची. तुम्हाला वाटत असेल मी एखाद्या उद्योजक किंवा व्यापाऱ्याबद्दल बोलतोय, तर नाही, तो आहे एक चालक आणि तो म्हणजे एक खासदार आणि आमदारांचा चालक. आणि हे सगळं प्रकरण ज्यांनी बाहेर काढलंय ते सातत्याने मंत्री आणि हे जे काही आमदार आहेत, खासदार आहेत त्यांचे प्रकरण बाहेर काढत आहेत आणि मागे काही दिवसांपासून चर्चेत आहेत. असेच एम I am चे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी हे प्रकरण बाहेर काढले. नेमकं प्रकरण काय आहे आणि पाचशे कोटी एक चालक जमीन घेतोय.
मी फक्त महाराष्ट्र एम I एमचा अध्यक्ष नाही आहे, मी पूर्वीचा पत्रकार आहे तुमच्यासारखा. अ, दुर्दैवाने आज जे पत्रकार करत नाही आहे ते काम मला आज करावं लागत आहे. हे जे प्रकरण आहे हे खूप गंभीर प्रकरण याच्यासाठी आहे की एका आमदाराचा आणि खासदाराचा ड्रायव्हर कशाप्रमाणे इतकी प्राईम प्रॉपर्टी जे आहे, जे पाचशे कोटी रुपयाच्या वरची जागा आहे, ते फक्त एक पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर कशा प्रकारे सिटी सर्वे ऑफिस हे सगळं प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करून घेतं, त्या ड्रायव्हरच्या नावावर, आणि सगळं नियम डावलून हे कशा प्रकारचे काय काय धंदे सुरू आहे याच्या बाबतीत सखोल चौकशी करण्याची आवश्यकता आहे.
पण आधी जे अडीच एकरचं जे प्रकरण तुम्ही बाहेर काढलं होतं, आता लगेच सहा एकर त्याच्यामध्ये ऍड झाली आहे. आणि मुख्य म्हणजे तुम्ही जो मेन आरोप केलाय की हे सगळं जे डॉक्युमेंट आहेत रात्री अकरा वाजता त्या अधिकाऱ्याकडून डाउनलोड करण्यात आले आणि हे सगळं त्यांच्या नावावर करण्यात आले.
काय आहे की सरकारी डॉक्युमेंटवर लिहिलेलं असतं की कोणत्या दिवशी किती वाजता हे अपलोड करण्यात आलं आणि डाउनलोड करण्यात आलेली आहे. रात्री अकरा वाजता नोटीस अपलोड करण्यात आली, काही सेकंदातच ते डाउनलोड करण्यात आली. म्हणजे सिटी सर्वे ऑफिसचे अधिकारी आणि हे ड्रायव्हर्स आहे किंवा नेते त्यांच्या घरी बसले असेल आणि ते रात्री अकरा वाजता हे सगळं प्रकरण घडवून अ, आणलं. मला एक प्रश्न विचारायचा आहे की रात्री अकरा वाजता सिटी सर्वे ऑफिसचे अधिकारी कर्मचारी काम करत आहे, दुसऱ्या प्रकरणामध्ये संध्याकाळी सात वाजता ते नोटीस अपलोड करण्यात आली आणि ते पी आर कार्ड तयार करण्यात आला. म्हणजे काय पाचशे रुपयेच्या बॉन्ड पेपरवर हिबानामा करणं, नोटीस हे नोटरी करणं, अ, हा? नोट नोटरी करण्यासाठी किती पैसे तुम्हाला द्यावं लागतं? दोनशे, पाचशे, हजार रुपये. अ?
स्टॅम्प ड्युटी भर भरायला पाहिजे होते. साडेसहा कोटी रुपयेचा तोटा नुकसान सरकारला झालेला आहे, साडेसहा कोटी रुपयेचा. पण काही नाही, कारण प्रकरण मोठं होतं, मोठे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते, म्हणून पाचशे रुपयाच्या डॉक्युमेंटवर हे साडेआठ एकर जागा त्यांच्या नावावर, ड्रायव्हर साहेबांच्या नावावर करून घेतली.
बरं, तुमचा आरोप हा आहे का की साडे अ, सहा कोटी त्यांनी भरले नाही का? दुसरा आरोप म्हणजे तुमचा हा आहे की जो हिबानामा करण्यात आला तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि तो होऊ शकत नाही.
हिबानामा ते करू शकत नाही आहे, कारण हे जे माणसांनी हिबानामा करून दिलेला आहे ते हैदराबादचे जे सालारजंग आहे त्यांचा ड्रायव्हर होता आणि इकडचे जे आमदार खासदारचे सालारजंग आहे आपले, हा त्यांचा ड्रायव्हर आहे. तर हे दोघं ड्रायव्हरांचा जे किती प्रेम होतं ते हैदराबादहून लिहून दिला आणि हे इकड माणसांनी <laughs> लिहून घेतलं आणि पाचशे कोटी रुपयेचा व्यवहार पाचशे रुपयेचा बॉन्ड पेपरवर संपला.
बरं, तुम्ही जेव्हा प्रकरण बाहेर आणलं त्याच्या आधी काही महिन्याआधी पण पोलिसांकडून ही चौकशी चालू होती असं पोलिसांचं म्हणणं आहे.
थातूर माथुर हे पोलीस वोलीस काही नाही. पोलीस आज जे आहे हे सगळं लोकांची गुलाम झालेली आहे. हा, आतापर्यंत त्यांनी सिटी सर्वे ऑफिसरला ठणकावून बोलायला पाहिजे होतं की तू सांग मला या पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर कोणत्या आधारावर तुम्ही हे प्रॉपर्टी पाचशे कोटी रुपयाची ट्रान्सफर करून घेतली असती. हा, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं असते की नाही, हे नियमाप्रमाणे केलं नाही, आमच्यावर दबाव होता, मंत्र्यांचा नेत्यांचा दबाव होता म्हणून आम्ही केले. एफ आय आर का नाही रजिस्टर करत आहे?
कुठपर्यंत पुरावा आलाय? तुम्ही काही विचारले, विचारपूस केली आहे संबंधित?
मला माहित नाही, मला माहित नाही, माझी अपेक्षा नाही आहे. मी स्पष्टपणे सांगतो की मागच्या जे पालकमंत्री आहे त्यांच्या विरोधात इतके पुरावे देऊन सुद्धा आज ते आरामाने फिरत आहे. याचेही सगळे पुरावे माझ्याकडे आहे तर पोलिसांकडेही असायला पाहिजे. आतापर्यंत त्यांनी एफ आय आर का रजिस्टर केली नाही आहे? का ते खासदार साहेबांना आमदार साहेबांना बोलवले नाही की ज्यांनी त्याच दिवशी म्हटलं होतं की नाही माझ्या ह्या माणसाची काही संबंध नाही आहे. अरे तो बिचारा पाचशे कोटी रुपयाचा मालक आहे आणि तो तुमची गाडी चालवत आहे वीस हजार पंचवीस हजार रुपया मध्ये. तर हे सगळ्यांना माहीत आहे याच्या मागे कोण आहे करके. आणि याच्यापेक्षा भयंकर ज्या दिवशी हे पी आर कार्ड तयार करण्यात आला होता, एक मोठा नेता त्या सिटी सर्वे ऑफिसरला फोन केला होता की आज रात्री बारा वाजेपर्यंत मला ते पी आर कार्ड पाहिजे. आता त्याची इन्क्वायरी झाली त्या दिवशी, मला माहीत आहे, मला माहीत आहे, पण तेरा केसेस माझ्यावर रजिस्टर करण्यात आलेले आहे, चौदावा नको पाहिजे मला, तर म्हणून मी गप्प आहे.
त्या नेत्याचं नाव स्पष्ट केलं नाही तुम्ही.
पण काही इन्क्वायरी झाली हा, आणि त्या इन्क्वायरी एजन्सीने मला विचारले की कोण केलं होतं, तर मी सांगणार इतका वाजता या फोन आला होता या मंत्र्याचा, तुम्ही सिटी सर्वे ऑफिसरचा फोनचा ट्रॅक रेकॉर्ड घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की कोणत्या मंत्र्यांनी, आणि त्या फोन करण्यासाठी त्या नेत्याला एक एकर जागा देणार होते.
पण तुमच्यावर सातत्याने आरोप केले जात आहे की तुम्ही फक्त शिवसेनेच्या नेत्या आणि आमदारांनाच का टार्गेट करताय, इतर आम इतर पक्षाचे आमदार मंत्री नाहीत का?
हो, प्रेम आहे मला, मला प्रेम आहे त्यांच्याशी.
आपल्याला जे सोयीस्कर वाटतं ना तेच प्रश्न आपण विचारतो, पण मी इतकं हे नाही आहे इसके अंदर. मी ही चोवीस वर्ष पत्रकारिता केलेली आहे, बहुतेक तुमचं वय असेल तितकं. तर काल जे मी पत्रकार परिषद घेतली होती ना, त्याच्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाचा समाज कल्याण विभागाचा टेंडरच्या घोटाळ्याच्या संबंधात मी बोललो होतो की कशा प्रकारे हे टेंडर मॅनेज करून, रिंग करून ते तयार करण्यात. ते तीन कंपनीज ज्यांना ते टेंडर देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये एक कंपनी जे आहे ते प्रसाद लाड नावाचे एक आमदाराची आहे. आता प्रसाद लाड जे आहे ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे आणि देवेंद्र फडणवीसचे खूप जवळचे आहे, ते भारतीय जनता पार्टीचे आहे. आपल्याला हे माहीत असून सुद्धा तुम्ही मला हे प्रश्न विचारता, मला वाईट वाटतं की तुम्ही असं मला कशा प-, कोणत्या आधारावर हे प्रश्न विचारता. मला काही देणं नाही, कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या काय आहे, मला काही देणं घेणं नाही. प्रकरण आलं मी बाहेर काढतो. हं. आता तुम्ही मला काही ठराव करून देणार आहे का की नाही? आता शिवसेनेचा बस झाला, आता तुम्ही दुसऱ्या पक्षाचा घ्या करके तुम्ही आणून द्या मला. हं?
अ, नक्कीच हे होते माजी खासदार इम्तियाजजी जलील. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.